शुभ संध्याकाळ यूट्यूब फॅमिली. मी आलेले आज, छोटंसं काम आहे माझं. हे बघा, मी तांदूळ टाकायला आलेली पाण्यामध्ये. तुम्हाला दाखवते कशाला आणतो आपण गणपती बाप्पाचे फोटो. बघा, असे फेकले जातात. बिचाऱ्या गणपती बाप्पाला पण असे फेकून टाकतात ही लोक. ते बघा कसे फेकून टाकलेत गणपती बाप्पांना. गणपती बाप्पाची पूजा करतात आणि असे त्यांना आणून कुठे पण टाकून देतात. बघा कसे टाकलंय. हे विसर्जन करणं हे असं असतं. हे बघा, आता तुम्हाला दाखवते मी बालगोपाल, श्रीकृष्ण आणि राधा दोघांना सुद्धा एकदम कशी टाकली बघा. कशाला आणायच्या मूर्त्या घरी विकत नाही ना आणायला पाहिजे. असं फेकण्यापेक्षा कोणतीच गोष्ट घेऊन येऊ नका घरामध्ये. बघा, राधाकृष्णाची मूर्ती पण त्यांनी टाकून दिले पाण्यामध्ये. वैतरणा नदी आहे ही विरारची. मला कोणतीच मूर्ती विसर्जन करायला आवडत नाही. मला गणपती बाप्पा येतो तो पण विसर्जन करायला नाही आवडत. चला, बाय बाय, टाटा, शुभ संध्याकाळ यूट्यूब फॅमिली. आणि वरतून जाणारे येणारे लोक पाण्यामध्ये काय पण घाण टाकत जातात, त्याच्यामुळे नदी पण हे होते, प्रदूषण वाढतो नदीमध्ये सुद्धा. हे पाण्यामध्ये जाण्यासाठी बांधलेलं आहे. आता मी हे घेऊन पाण्यामध्ये जाणार आहे. चल, मी बसते आता त्याच्यावरती. चला, आपण आता बसूया आणि त्याच्यामध्ये जाऊया पाण्यामध्ये. होडी आहे. हे बोट बघा कशी बनवले पाईपांची. आणि ही सर्व लोक भरणी टाकायला इकडे येतात. कचरा आला की इथे नदीच्या साईडला टाकतात आणून. बोली नदी एवढी खाली गेली आहे आणि इथे वरती राहिले सर्व. बघा, वैतरणा नदी आहे.